नमस्कार. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांचा रूट मार्च. गणेश उत्सव व ईद सणाच्या पार्श्वभूमीवर शहादा शहरातून पोलीस प्रशासनाकडून रूट मार्च. येत्या सत्तावीस ऑगस्टपासून गणेश उत्सव साजरा होत असून कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झाल्याचे हे चित्र आहे. गणेश उत्सव व ईदच्या पार्श्वभूमीवर शहादा शहरातील विविध भागातून उपविभागीय पोलीस अधीक्षक दत्ता पवार व पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या उपस्थितीत पोलीस प्रशासनाने पथसंचलन केले. सत्तावीस ऑगस्टपासून सुरू होणाऱ्या गणेश उत्सव सणानिमित्त पोलीस प्रशासन सज्ज झाले असून त्या संदर्भात शहरातील विविध भागातून रूट मार्च काढण्यात आला. आज सोमवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून रूट मार्चला सुरुवात करण्यात आली. नगरपालिका चौक, जामा मस्जिद, सोनार गल्ली, तूप बाजार, गुजर गल्ली, बागवान गल्ली मार्गे पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत रूट मार्च करण्यात आला. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक निलेश देसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश सूर्यवंशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप वाघ तसेच पोलीस अधिकारी, कर्मचारी, गृहरक्षक दलातील पुरुष व महिला होमगार्ड यांचा रूट मार्चमध्ये समावेश होता. K ten news network, Shahada.